एकदम खुश आहे बा आता.
कोणत्या कारणाने खुश आहे?
तर ते नाही का लाडकी बहीण योजना.
अरे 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 मी मी त्याच्यामुळेच खुश आहे बाबा.
आता बा बायकोला भेटले तीन हजार.
आणि माझ्या बायकोला काय मग काय एक हजार भेटले का?
आता का आता मी ऐक ना, मी काय केलंय, त्या बायको काही एटीएम मारले का तिच्याकडून, तर ती मला बरं तेवढे तीन हजार काढून राहणार.
तिला बी तीन भेटले. हा बर, हा का?
आता मस्त पैकी जातो एटीएम मध्ये, डायरेक्ट तीन हजार रुपये काढून घेतो.
हा
ए, वहिनीचं पण एटीएम आणलंय, बायकोचं आणलंय, वहिनीचं आणलंय.
बाय. अरे वा, मग तीन आणि तीन सहा हजार.
सहा हजार भेटतील मस्त, ते एन्जॉय करतो मस्त पैकी.
बस बस बस. अरे मी बी तेच केलं ना राव.
काय?
माझ्या बायको कुठे ना गोड गोड बोलून तिला एटीएम काढायला लावलं, एटीएम कार्ड, आणि घेतलं माझ्या खिशामध्ये.
हा हा ना हा
आता आहे ना चंगळच चंगळ आहे मस्त पैकी.
आपण दोघं एका ठिकाणीच बसू मग.
हा चार पाचशे देऊन टाकू तिला, बाकीचे सगळे आपणच उडू.
हा ए देऊ नको लगेच, जर आपल्याला कमी वेळ पडले मग काय करशील?
चाल. आयला नाही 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 एवढे नाही, थोडीशी ती बी नाराज नको व्हायला ना, तिला पाचशे देतो आणि अडीच हजार रुपये आपण खर्च करू मस्तपैकी.
नाही नाही नाराज आहे तिला संध्याकाळी खुश करून टाकू आपण. चल.
चल राज हॉटेल हे काय, चाल ना मग, एकदम बेस्ट.
हा ए, एका इकडेच A T M आहे ना. चल इकडेच काढू, चल इकडेच काढून घेऊ.
चल चल.
खुश. ए, अरे ते काढते आणि पैसे निघा ना बाहेर. मी काय आणतोय? ए हिरालाल, अरे तो डोक्यात आवटे घ्या रे तू.
हा अरे कळ काढ ना, तो वाला नाही निघत, पण माझं बायकोचं निघतं का पाहतो ना.
अरे बा तर नाही निघाले, तवाले कसे काय निघतील? पण त्यात पैसे आहे का?
चल ते कार्ड तर अटकलं.
कार्ड हटकलं.
हा निघलं निघलं निघलं.
बरं चल बाय, बाय निघाले.
हा अरे चाल ना, माझ्यावाला तर मोजू दे ना बाबा.
ए, तू कवर टाइमपास करीत राहते. हे मला आहे ना आता बाय झाले मरते.
ए baburao,
हा
तू किती सायची साय काढले का?
हा हे काय
मी अडीच काढले भाऊ. माझी बायको आहे ना, तिला पाचशे रुपये द्यावा लागल. बस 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 बस.
बारा चौदा सोळा अठरा वीस बावीस चोवीस तीस.
अरे कशाला मोजी तो एटीएम काय एवढं एटीएम काय चोर भामटय का? बरोबर देतात ते.
नाही पण अरे पण हात मारून घ्यायचा राहतोय, शेवटी पैसा आहे.
म्हणजे तुझा एटीएम बरोबर भरोसा नाही बा. हा हा बोल ना
काय नाही बाबा, मशनर आहे ते शेवटी. काय आता ऐकतो का? आता गावात कोणाच्या नजर नको पडू.
मग.
काय होते नजर पडले का लोकांनी पाहिले आपल्याला एटीएम मध्ये घुसताना पैसे काढले त्यांना माहिती.
हा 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 हा
त्यापेक्षा यांच्या आता नजरात नाही पडायचं, आपण डायरेक्ट मळ्यात जाऊ निघून.
कोणाच्या मळ्यात?
चाल मावाल्याच मळ्यात, तर काय आता कोण जातो?
तिथं आंब्याखाली बसू मग.
मस्त आंब्याखाली बसून मस्त चार वाजता आहे ना, मस्त हॉटेलला जाऊ मस्त आहे की.
चल. आणि जेवण कुठे? राज हॉटेलमध्ये करू मग.
हा हा बस बस.
तिकडे पेऊ खाऊ आराम करू थोडासा आणि राज हॉटेलमध्ये जेवायला जाऊ.
हा हा गेलो तर गेलो घरी, रात्री नाही तर जाणार जायचंय का बरं?
चालेल ना? नाही मला जावं लागेल भाऊ. मला बायकोला कबूल करेल तुला पाचशे रुपये काढून देतो म्हणून.
हा का?
तिला माहिती नाही यांनी सगळेच काढले म्हणून. तिला पाचशे देण्यासाठी मला संध्याकाळी जावंच लागेल घरी.
हा यार तुले बायकोला घाबरत आहे रे तू.
अरे मग थोडंसं घाबरावं जावं बाबा.
नाही काय खरे का?
अडीच हजार भेटले ना आपल्याला आता मग. हा पाचशे.
भेट भेटले म्हणजे आपण कागदपत्र केले आणि मग तिचे फोटो आपण काढले, आपण खर्च केलाय.
अरे एवढं खोटं नाही बोलता येत रे, तुझ्यासारखं खोटं नाही बोलता येत मला. मला कमीत कमी पाचशे तरी द्यावा लागेल तिला.
पिवळे पानं चांगले काढा, सुकून देऊ नका. हा बरं का बाई? हं. मी येते.
ओ जाऊ बाई,
हा
काय करताय? झालं का तुमचं काम?
हा ये कोथंबिरीवाल्या बाय ना. काय
बरं चला, आपल्याला ना ते एटीएम मध्ये जायचं, पैसे काढायला. लाडकी बहीण योजनेचे पैसे आले, मुख्यमंत्र्यांनी पैसे टाकले.
आले का?
चला, मेसेज पडला मला.
हा का?
हा चला.
पण माझे आले का नाही काच्यावर आले का?
आलेत ना? हा आले, चला आपण काढून आणू.
पिवळे पानं काढून टाका व्यवस्थित. हा मी येते गावातून जाऊन.
इकडे जायचंय, तिकडे कुठे चालले?
हा
मालकीबाई पावड बिवड घेऊन या आम्हाला.
हा आणि ना आणि
लय ऊन पडलं, थंड पण काय तरी आणा.
हा बरं बरं.
तीन हजार भेटले का? तेवढंच घेऊन येतात तीन हजारात.
हा तीन हजार भेटले का?
हा हा
दोन हजार तुम्हालाच.
हा
हा हा लवकर या.
हा लवकर ये.
चला, तेवढे पैसे काढून आणू, त्या ट्रॅक्टरवाल्याला पैसे देऊन टाकता येईल.
हा हा
आणि परत कोथिंबीर काढल्यावर आपल्याला वावर नांगरायला लागेल ना.
हा मग
पाऊस पडलाय, पुढचं पीक टाकायचंय.
हा लगेच मेथी टाकून देऊ.
काय बघे बरं धर बरं, हे गालाच बरं बरं कर पॅक ते कोण चांगले मस्त.
बोल.
आता तर संध्याकाळपर्यंत इकडून हालायचं नाही.
नाही रे.
हा हे बघ मा सहा हजार आहे आता. हा
आणि माझ्याकडे अडीच.
तो गाडीतच आहे काय?
अरे मला पाचशे रुपये बायकोला द्यायचे ना राव.
अरे तू असं आहे ना लय ते कमी पडले मग आपल्याला.
तुला एटीएम जवळच काय सांगितलं? माझ्या अडीच आहे ना, अगोदर खर्च कर आणि मग तू सहा हजारला सुरुवात कर वाटल्यास.
हा ते बघ. हा मला माहिती बायकोले रायवळी, मला माहिती. तिला जर रुपये जर नाही पाहायला भेटला तर तुला संध्याकाळचं खा प्यायचंच बंद करेल ती.
हां. अरे बाबा, तिचा बी विश्वास थोडासा ठेवायला धरावा लागतो ना राव.
मी तर आबा एवढे तेवढे खरंच नाही आज रुपये नेणार नाही घरी.
बरं बरं, हरकत नाही. बरं.
तुला सांगू का गुगे, माझ्या बायको आहे ना खरंच साधी बोळी बरं का.
हां. बरं मग.
उलटं पालटं बोलून आहे माझ्या बायकोला आहे ना ती काहीच म्हणणार नाही मला.
हां हां.
मी किती चाटा मारला तर तिला खरंच पटेल मावाला.
हां हां हां. बरं.
पण माई वहिनी आहे ना इतकी चाप्टर आहे,
हां. बरोबर बरोबर.
तिला जर माहीत झालं ना कमा द्यारानं पैसे काढून आणले.
तिच्या लक्षात जर आलं ना भो, बाबा एका घराचे दोन घरं होतील बरं, घर फुटल्या जाईल, घर फुटल्या जाईल.
हा हा ते होईलच ते होईल.
हां
ए जे होईल ते होईल, मरू दे.
हां
आता काय करतो आहे तेवढे खर्च टाकीतो, परत नंतर सहा हजार येतील ते दोघीचे नाव त्याला म्हणा ए तुम्हालाच घ्या.
हां हां. हा का?
हां
माझ्यासारखं केलं तर नाही चालणार का रे?
काय
त्यांना पाचशे पाचशे हजार हजार देऊन टाक ना.
नाही रे आपल्याला लागायच्या खर्चाला.
हा का?
घे मार पॅक मार.
बरं चल.
काय लय कळव यार.
फुटाणे नाही आणले का?
अरे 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 काय माणूस आहे यार तू. तुला ना कोणतं काम सांगितलं तो पूर्ण केले, नुसता बाटल्या घेतल्या गलास घेतल्या सुटला.
अरे तू तिकडे जवळ होता, तुला बोललो होतो ना एटीएम जवळ फुटाण्याची.
म्या अरे पण मी तुला पैसे दिले ते सगळं घेऊन ये म्हणलो होतो ना.
ध्यान नाही राहिलं गाड्या.
आता काय दगड खातो इड?
काय
हां आण कोथिंबीर अंदर शिक वय.
कोथिंबीर आणतं का?
हा
हे बकरे बिकरे कोथिंबीर नाही, म्हणजे मला वांटी होईल भाऊ.
नाही तर मग शेपान शेपान.
नको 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 नको, न खाल्लेलं बरं.
यायला काय बाता, अरे गोठणारच नाही.
घोट तशीच मग काय करणार?
अरे वय रे तू आण ना, ऐक ना.
नाही नाही नाही. डिंक खातो का लिंबाचा डिंक?
ए निंबाचं डेंक आहे नको रे, काही नाही खाऊ असं बाबळीचा का निंबाचा नाही खाऊ डेंक.
हे बाय, लिंबाचा डिंक. हं मग नको.
यायला तुला काही कळत आहे का नाही रे? मुकवायचं का तुला डिंक खाऊन?
घे मार तशीच थोडी थोडी, चल.
यायला काय म्हणले आज पार्टी होईल बरं आपली.
आईला बाबा,
त्या बाई तुला म्हटलं होतं,
आईला पाणी लय कडक बनवलं पॅक तो. अरे
आता तू सांगितलं त्या पद्धतीचंच टाकलं ना राव.
लय कडक बनवलं पण
हं?
गिळानाच खाली मला.
बरं बा, आता जेवायचं काय खाणार आहे रे?
बरं थांब, आता ना दमादमाने मारू भाऊ.
हं? हा मग काय, तोपर्यंत व्हिडिओ बिडिओ पाय ना एखादा काय चाल.
बरं आता जेवायला ना बघ मस्त त्या याला.
हं? राज हॉटेल तुला बोललो ना मी ते एटी.
हा ए नाही नाही राजमुद्रा हॉटेलला जाऊ.
हां राजमुद्रा का?
राजमुद्रा चाकण मंचरला डायरेक्ट.
अच्छा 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 चल.
हो आपल्या मित्राचं हॉटेल आहे ते, राहायची सोय चांगली, काही टेन्शन नाही.
हां पण ह्या बा बाबूराव तुझेवाले ना काय?
त्या मालकाचं काय नाव माहिती आहे का? संतोष लांडे.
अच्छा अच्छा.
हो सर्विस अशी भारी देतो ना.
नाही नाही मी खरं बोलू का, तुझे जरा आहे ना मला दोन तीन वेळेस वाईट अनुभव आले.
हां काय रे?
तुला जास्त झाली का तू उगाच उगरी बागरी येतो. तुला सगळ्यात महत्त्वाचं माझ्याजवळ फक्त अडीच हजार आहे.
हां ए मी आहे ना, तुला काय करायचं?
हां हा हा नाही तर मग तू काय करशील, अडीच हजार खर्चवशील आणि पुन्हा मग मी अडीच खर्चले ना, असं नको व्हायला भाऊ.
नाही नाही टेन्शन नको घेऊ.
तुला तेवढी साईची साई खर्च करायची ना आपल्या मित्रावर, म्हणजे आपल्या दोघांमध्ये.
हा
हां म्हणजे हे डोक्यात ठेव तू, मला तोच लय धाक पडतो.
हो बर काय
हां हा नाही तर मग तू काय करशील, ते पाचशे बी घेशील ते माझ्या बायकोला द्यायला.
तोय ना पेत राय खात राय रे, तोय अडीच खर्चू नको वाटलं सर, जाऊ दे.
हा मग ठीक आहे मग. नाही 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 अरे खर्चील खर्चील, अरे तू सहा खर्चू राहिला मग मला अडीच लय झाले का खर्चायला?
नाही तू बायकोला नाही तवाला ते अडीच दाखवायला.
हा नाही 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 तिला पाचशे दिले ना बाबा, ती खुश होईल. आणि याशिवाय पहिले पेमेंट येणार आहो, पहिल्या पेमेंटला एवढी गद्दारी नाही करता येत.
हा
हां है की नाही मग?
बर बरोबर. आज नाही ओळखीत.
नाही नाही थोडीफार गद्दारी करतो मी बी.
तू काय करतो, घरून पैसे आणतो जास्त बरं का, पण मोजकेच काढून ठेवतो खिशामध्ये, आणि मग काही पैसे आहे ना मस्त माझ्या खिशात घालून ठेवतो.
हां नाही नाही अरे या बाई मी आहे ना, मला खोटं बोलता येत नाही खरोखर.
हा
पाचशे रुपये.
पण एक माली खोट कशी माहिती आहे ना, मी कधी कोणाची झडती घेत नाही.
हम्म.
हा
नाही नाही मीच खरा बोलतो ना तो सांग, तो झडती घ्यायचं काय? हां झडती कोणाची घेता? जो माणूस खोटा बोलतो बा त्याची झडती घेता. आता तुला मी एटीएम मधून पैसे काढले काय?
ते कांगणे ते ते- ते कांगणे तसंच बरं का, ते असं इतकं बामटं आहे ना, काही मापच नाही.
हा का? नाही नाही त्याचा स्वभाव माहिती आहे मला, त्याचं नाव नका नका.
हा अरे पैसे असून नाहीच म्हणतोय. हा अरे काय वागत आहे काय? हा?
आपलं असं आहे, गळ्यावर सुरी जरी आली ना तरी मला खरं बोलणं खूप आवडतं.
बरं चल घे मार मार हो.
बरं घे मार तेवढा. हा हळूहळू घे रे भाऊ, हळूहळू घे, हळूहळू घे. खायला पाहायला काहीतरी पाहिजे होतं राव.
हा
चालता चालताय ना किराणा दुकानमधून आपण फुटाणे शेंगदाणे घेऊ आणि मग रिक्षा करून जाऊ.
आता आहे ना भाऊ,
आता
आता आहे ना थोडासा आराम होऊ दे. आता नाही नाही आराम केल्याशिवाय पर्याय नाही.
आराम करतो का?
ऊन किती पडले मरल एखादं त्यात या उन्हात उन्हात पेलोय आपण.
हा ते बरोबर. हम्म.
मग
नाही नाही फुटाणे शेंगदाणे खाल्ला ना मग चालेल, पण आता पोटात काही नाही, पॅक घेऊ राहिलो आपण, तकलीफ नको व्हायला.
काय नाही, थोडी थोडी मारीत राहू आवर.
हा का?
हा.
आता सावलीला बसले ना, इकडे कोणी येणार नाही आपल्या मळ्यामध्ये.
हा हा नाही मस्त. अरे इथे कोण येत आपल्याशी?
आणि मग हा टाकाच काय एकदम बै बैठकच काय इकडं निवांत.
हा हा मस्त येणार.
कोणी आहे का इकडं रानात?
अजिबात नाही.
आपल्या दोघाशिवाय कोणी आहे का?
हा. हम्म.
आता मला आहे ना लागली बरं का दारू.
हम्म. यायला तुला तर आता जेवायची सुध राहील का नाही रे?
तुम्हाला घरी बोलावलंय, घरी बोलावलं तुम्हाला,
काय
कोण आहे रे baburao?
काय कोणला कोणा
घरी बोलावलं तुम्हाला, तुम्हाला
अय अय इकडे माझ्या संग बोल, माझ्या संग.
का कोणा?
त्याला जास्त झाली बाबा. काय म्हटलं बोल. या ना या ना इकडून या ना.
काकून बोलावलं तुम्हाला घरी.
घरी बोलवलं
हा.
आता रे baburao.
ए जाय सांग त्यांना म्हणा नाही तिथे मोकार प्या मोकार प्यावून पडले म्हणा ते झाडाखाली म्हणा.
ए भेटले नाही म्हणा आम्हाला.
हा
हे
जाऊ सांगू दे.
तू कनी बाबा अवघड काम होईल रे माझ्या घरी. तुझं काही नाही.
अरे तो रे काय म्हणजे माल इतका अवघड होईल काय माप नाही. खरं बोललं पाहिजे माणसानं, कवर लपवणारे माणूस.
अरे तू घोटाळा केला राव.
त्याला अर्थ गेले पैसे काढायला अजून काय घरी आहे ना, मग वाट पाहते.
हा ना
पण ते बरं झालं, कोणाचं पोर होतं काही माहिती.
काय माहिती. अरे गल्लीतलंच होतं ना ते.
हम्म
त्यांनी पाहिलं वाटतं बरं का आपल्याला, त्याच्यामुळे ते डायरेक्ट म्हणे घरी बोलवलं.
हा ना,
घरी मग चक्कर मारून चालतो का?
नको रे बाबा नको.
अरे मी व्यवस्थित बोलतो, तुलाच जास्त झाली राव.
ए बा तू तू गप्प तू सांगू ना बरोबर.
अरे घरी सांगून आलं मग टेन्शन नाही राहायचं. रात्री बारा
तू ये ना माझ्या डोक्याला ताण नको देऊ, शांत बस रे तू.
बारा एकला जरी घरी गेला ना baburao, त्या पाय आयला मला वाटतं तू जेवशील का नाही काय नो भाऊ. बरं चाल आराम करायचं म्हणतो ना मग. हां मग चाल ना चाळीमध्ये आराम करू थोडासा.
नाही नाही इडच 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 सावलीला
इडं कुठं? अरे इथं कुठे सावलीला baburao?
गपरे तू,
अरे त्या चाळीमध्ये चाल, तिथं पलंग आहे, गादी आहे आणि लोल थोडासा. मग आपण दोघं लोळू.
मी इडच लोळणार.
लोळता लोळता व्हिडिओ पाहू थोडेसे.
नको रे बाबा गपची बस रे तू.
हा आयला मला नाही वाटत गाड्या तू ते सहाशे रुपयाचं एक कारणे लावशील व्यवस्थित म्हणून.
मला एवढं पॅक मारू दे एकदा.
घ्याना मारून आहेच का ठेवली तू?
हा
घे मारून तेवढी. हा यायला तू हे बा मी पूर्ण मारून आणि हे झालं माझं वालं. हा पाहिले का? आणि तू पूर्ण मी पूर्ण पिऊन मला काय चढले नाही एवढी. तू आहे ना.
ए आता शांत बस बरं तू, डोक्याला ताण नाही द्यायचं मावल्या.
हा आणि मी काय ताण देऊ राहिलो नाही का?
बडबड अजिबात नाही चालणार मला. शांत आराम करायचा.
बरं बरं.
दारू पसली पाहिजे माहिती आहे ना, नाही तर नुसतं दारूच प्यायची नाही, आपल्याला जेवायला सुद्धा जायचंय.
हा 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 हां. अरे हा ना बाबा, मला तोच धाक पडला मोल्या मागचा. आपण मटण घेतो हे घेतो ते खाल्लं पाहिजे राव baburao. तो
तिकडे गेल्यावर सुद्धा आपण दारू पिणार आहे.
तो गल्लस घे, गल्लसमध्ये गल्लस घालतो मी.
बरं ठेव.
तिकडे गेलो प्याना रे.
हा परत मटण वयपर्यंत
अरे असं नको करू राव. अरे baburao तू अवस्था पाय ना.
हे बाय दोन किलो बकराचं मटण घेऊ.
दोन किलो?
हा सुक्कं एक किलो बनव, एक किलोची भाजी बनव.
हां अरे एवढं काय डोरा गोरा सारखं खातो का?
खाय रे भाकर नाही खायची अजिबात.
एक किलो भरपूर होईल ना दोघायला.
खाय रे तू कवा खाणार आहे? तुला तुला कोण चारणार आहे माशिवाय?
नाही नाही तेवढा तू दिलदार आहे म्हणा, पण मग असं नाही ना, उष्ट नको पडायला असं.
हां. ए उष्ट नाही, पार्सल आणू आपण घरी.
उरलं तर का घरचे पुरं नाव ठेवतील जे मायला एवढे खर्च करते आणि पुन्हा.
हा.
हा हा
गो गोगे आता आहे ना मी ना इकडे आराम करतो.
अरे चाळीस झोप ना बाबा.
नाही नाही बस आता मी ना इकडे निवांत झोपतो.
बरं हे बघ, खाली उतर थोडासा आणि पाठ.
नाही बस बस नाही असंच.
अरे मी धरेल baburao तुला.
हा, बरं असं झोपतो.
हा हे बाय असं इकडं खाली भुंड टेकवून असं पड ना.
नाही नाही नको.
हा बरं असंच झोपतो का मग?
हं.
हा ठीक आहे, मी आहे ना संडासला जाऊन येतो राव, मला संडास बी लागली. येऊ जाऊन मग मी.
तू का आग मोत नाही तिकडे जायचं, कुठे जायचं?
आणि एक ग्लास देऊन टाकेल ज्याचे त्याचे. हा व्यवस्थित झोप बरं का, जोकांडा नको जायला भाऊ. अरे बापरे. अरे.
तू म्हणली होती ना का आपले पैसे आले का बरं निघती नाही मग?
तेच नाही माहिती मला, मेसेज पडला चांगला.
हा ना, एवढ्या गाईनं मला बोलाय आली, वारातून बोलून आणलं.
हो पण मला मेसेज पडलेला आहे, काय सांगू तुम्हाला,
मग निघते का नाही? काय गोंधळ झाला?
काय सांगता येणार नाही. मी दोनदा बघितलं बरं का बँकेत, एक ते एटीएम बी सापडणार नाही कुठं ठेवलं म्हणून.
मग एटीएम माणसाने नेलं काय चोरून घरातून काढून?
नाही हो ते कशाला नाही, तिने आपले माणसं असे उद्योग नाही घालत रिकामे काही.
काही सांगताच येत नाही. नेलं ब नेले असतील चोरून, काढले असतील एखाद्या.
काय नाही नाही अहो काढतात आले पाहिजे त्यांना पैसे.
एटीएम ने येते काढता,
माझा नवरा तर असला काही करणार नाही, तुमच्या नवऱ्याचं नाही सांगता येत काय करण, पण त्यांना काय पैसे काढता येतात.
येते काढता, काढतीन पण
कायच करावं गड्या आता.
मला तर भरोसाच नाही वाटत.
काय रे दादा,
झाडाखाली दारू पिऊ राहिले
पाय
कोण
माणसं, काका ते.
आमचे तुझे काका ते?
हा.
बाई यांच्याकडे पैसे कुठून आले प्यायला?
मी काय म्हणले, तेच काढून आणले असतील.
चला बरं
चाल मग, चाल पाहू बरं. लय डोक्याला ताण आहे बाई.
एवढं उन्हाचं
त्या पोरानं सांगितलं ना मळ्यात ये म्हणून, काय करू राहिले मळ्यात काय माहिती.
चला. लाजच नाही या माणसांना तर काही.
तू तर लय गॅरंटी देते तो नवऱ्याची. हा आणि मग
माझा नवरा नसणार शंभर टक्के, तुमचा नवरा असन नाही दुसरा कोणी जोडीदार असन.
हा हा का?
माझा नवरा कामावरून अजून आलेच नाही.
हां, एवढी गॅरंटी तुला?
कळण ना आता कोण बसलेले.
हम्म.
काहीच करावं या माणसांना.
काय बाई, आणि आमच्या बाबाला तर लय डोक्याला ताण दिला बाई, काही ध्यानावर राहिला नाही आबा.
पैसे अगो बाई
काय चालू आहे? कुठून आले पैसे? हा मुतावणी प्यायला
हो काय चाललंय काय?
हे बाई,
पहा तुमचा नवरा पैसे कुठून आणले सरपंच? पैसे कुठून आणले तुम्ही दोघांनी?
कोणी? याच्याकडेच पैसे, माझ्याकडे तर पैसे नाही हो.
यांनी काय ना कुठून आणले पैसे?
ते एटीएम मध्ये गेला होता तो, मग काय माहिती नाही.
हाय,
अय्यो कुठे एटीएम?
एटीएम बी काय माहिती हो. ते कोणी पोरगा होतं त्याच्याजवळ देऊन टाकलं त्याने.
दुसऱ्या पोराजवळ देऊन टाकलं एटीएम.
मला म्हणे हा मग गुगे तुम्ही बाहेर थांबा, मी एटीएम मधून जाऊन येतो म्हणे.
काय तमाशा या.
गावचे सरपंच ना लाज नाही वाटत का माणसाला घेऊन दारू पीत बसता?
ओ मी कुठे पेले?
हा का दिसतच तोंडावरून दोन दोन ग्लास काय का बाहेरचा कुत्रे मित्र आले का इथं प्यायला?
नाही नाही ते खालीवर करायसाठी गेले मॅडम, मी पित नाही ना, मी नाही पित.
आणि तुम्ही सांगा होते का ते पैसे काढून आणले तवा?
अहो
ते एटीएम मध्ये गेला, बाहेर आला आणि चाल म्हणे आपण,
ए कोण आहे गागत?
हाय
मला झोपायचंय म्हणे. म्हणलं
लाज घाला चांगला या माणसाला
आई.
हाय, ती एटीएम कुठं टाकली?
दलिंदर.
एटीएम
ए जाय बाय बाय.
हा
कुठे ते पोरग होतं गोरट्याला, त्याच्याजवळ देऊन टाकलं.
एटीएम देऊन टाकलं.
बाई या माणसाने घेतले पैसे काढून त्या एटीएम मधून, तरी म्हटलं मला पैसे आलेले होते गेले कुठं दलिंदर.
मी म्हणले होते ना तुला, आम्ही पैसे काढायला तिथे गेलो होतो.
कुत्र्याचं मूत पैसे लायकीन दारू पिऊन आलं.
म्हणजे बँकेत गेलते का तुम्ही?
हा एटीएम एटीएम मध्ये गेलो होतो.
नाही मग नाही मग त्या तुमच्या अगोदर यांनी काढले सर बहुतेक.
पैसे कोणाचे काढले एटीएम मधून?
तरी हिला म्हणले होते एटीएम चोरून नेला असं घरातून म्हणून आमच्या बाबांना म्हणले तुला मी.
काय काय माहिती सुंदरे, काय माहिती सुंदरे.
धरून आपटायच्या लायकीचे.
एटीएम नेलं, पैसे काढले, मूत पिऊन वरगांड करून पडलं इथं.
बाबूराव किती किती पैसे काढले यांचे?
नीट बोल नीट सुंदरे, हा नीट बोल, नाही तेव्हा गालाच नीट करेल.
बरोबर आहे ना?
होय होय
हा गलासात नीट करीन.
हा
ए अरे लोक गंमत पाहू राहिले, असं नको करू बाबूराव.
ते पैसे तुमचे होते का? तुम्ही दिले होते का मला? मग ते काढायची काय गरज होती?
मी केले होते कागदपत्र सगळे.
सरकारचा भूमी पुरत नाही याला.
हा ना,
हा ए व
बायकांना तर काही रुपये देणं नसतं यांचं, पण हाय ते काढून घेतले.
ए वय
द्यायचे नाही पण दुसरे कोण आले ते सुद्धा काढून घेतले पाहिलं का?
नाही मला असं माहित असतं ना मी मी ते काढून दिले नसते.
काय सरपंच बी अर्धवट भेजायचा आहे गावचा, लोकांना दारू प्यायला घेऊन बसतो. काय सरपंच झाला काय माहिती.
नाही
ए वहिनी गागू नको का तुला का बोलत.
माझी काही चूक आहे का हो?
ए तू घाबरे.
पण माझे पैसे कशाला काढले होते? बायकोचे काढायचे ना.
दोघीचे काढले मी आवर
पाय
बापरे.
तीन तीन हजार रुपये आलते तुम्हाला.
पाय बरोबर आहे, तीन तीन हजार रुपये.
अरे पण दाऊ तुम्ही दोघांचे काढून घेतले, काय वाटतं का तुम्हाला? त्या ट्रॅक्टरवाल्याला काय काढून द्यायचं आता?
मग मी घरातलाच माणूस आहे का काही घराच्या बाहेरच आहे का?
ते घरातल्या मला सरकारने तुम्हाला दहा रुपयाला पैसे दिले काय?
जाऊ दे, मा बायकोचे खरचले काही तू खरचले मी.
तुमचं नाव घेऊन टाकले होते का त्यांना?
हा मग त्याचा दाजी नाही का मी?
सरकार बरं इकडं लाज लाज
लाज नाही मला भेटायला आलं तुला.
हो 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 लोक गंमत पाहते, असं नका करू, असं नका करू.
वाटत नाही का काही? लाज नाही वाटत का काही? लाज नाही वाटत का? लोक गंमत बघा, लोक ही गंमत नाही पाहत का बायकोचे पैसे काढून खाल्ले?
का रे अरे कमीत कमी मला म्हणता काही भावजाईचे बायकोचे काढू राहिलो.
आणि तो नाही काढले तो बायकोचे?
सरपंच फुकट प्यायला भेटला तो काय करी?
मी विचारून येले बा बायकोला.
हा ना,
यानंच यानंच मला काढायला लावले पैसे.
पण लाज वाटायला पाहिजे ना.
काचे?
मुत कसा प्यावा आपण?
आता म्हटलं मग बायकोला पैसे आले, वहिनीला आले, म्हटलं करावं एन्जॉय.
पैसे दिले कोण त्यांना? मुत प्या थट्टा केली का ते श- स- यानं सरकारनं?
कोणा? मग त्याने आपल्या घरात आपल्या घरातच वा- खर्चायला दिले ना.
मग असे खर्चाला दिले का दारूवाले नेऊन द्यायला?
मग तुला काय करायचं पैशाचं? काय करायचं तुला पैशाचं? आपल्याकडे पैसे कमी आहे का?
काही केलं असतं मी.
कमी तर काऊन ते काढून प्यायची वेळ आली. हातात मनगटामध्ये बळ असेल तर काम करायचे आणि मग ढोसायचे आणि काय प्यायची ती.
मग
काय झालं, बिना एटीएम मध्ये गेलो, चेक करून पाहिलं, म्हटलं आले का नाही, म्हटलं आले, म्हटलं काला ठेवायचं त्याच्यामध्ये, घेतले काढून मग म्या.
तुमच्याकडे दुसरे पैसेच नव्हते का? हम्म हम्म ते पळून चालले होते कुठं?
बरे उपकार केले काढून घेतले. बिलकुल आजपासून घरी यायचं नाही. तुमचा नवरा घ्यायचा तिकडे शेतामध्ये राहायचं, घरी यायचं नाही तोंड घेऊन तुम्ही.
अ, वहिनी
याला म्हणलो होतो अरे बाबा घर फुटल म्हणलो, असे नाही असं करू नको म्हटलो, बोललो होतो का नाही?
सुन-
हॅलो
अ निघा इथून, निघा घरी. आमच्या शेतामध्ये प्यायला बसले.
वहिनी
माझी काही चूक नाही भाऊ,
उठा का तुम्ही.
मग आपले आपले तीन हजार काढायचे, तिचे कशाला काढायचे?
माझी काही चूक नाही.
मग ते का बारकी का वहिनीच आहे ना आपली.
हा मग देऊ राहिले तुम्ही घरामध्ये काय आणून आम्हाला? आपलीच वहिनी आहे.
मग बाजारात कोण आणून देते तुम्हाला?
हा कोणी आणला? माझा नवरा घेऊन येतो इथं, ते मूत पिऊन पडायचं काम राहतं नुसतं गावभर.
जे गल्लस गल्लस घेऊन टाका गल्लस. येऊ का बाबूराव?
हा ग्लास मी घरूनच आणले होते का?
या
वा वा वा.
बाबूराव येतो मी.
हातात बांगड्या नाही, मला बांगड्या भरायच्या त्या.
ए बाबूराव जे उरेल ना, अरे बाबा ते उरेल असेल ते देऊन टाक.
सगळे पैशाची वाट लावून दिली.
जेवायला जायचंय ना
हा आता जेवण
हम्म, या स- सरपंचाला जे
जेवायला जायचंय,
जेवायला.
डोक्यात दगड घाला.
जे घरी घरी जेव आता.
निघा घरी,
हो, माझी काही चूक नाही ना, माझी काही
निघायचं गपचूप, गपचूप निघायचं घरी.
माझी काही चूक नाही.
आणि तुम्ही घरी यायचं नाही आता बिलकुल.
मग मी कुठं राहू?
कुठं राहू म्हणजे ते बायकोला विचारायचं कुठं राहायचं.
इडच बसायचो तुम्ही इथं
नाही आता मी बांगल्यात झोपतो फॅन खाली.
हा मग तुमच्या बापाने बांधून ठेवलं तर हाय ते कर्ज फेडायचं जीवावर, बंगल्यात जपतो.
बंगल्यात.
दलिंदर आवलं तर जन्माला घातली.
नाही ना, काय पस्तावा झाला बा. या सरपंचाच्या मागं नसं लागलं. हे सरपंच आहे म्हणा मा बायकोचे काढायचे, पण त्यांना रुपये नाही खरचला. आले सरपंचाच्या कुठून नादी लागलो मी. मी ए टी एममध्ये गेलो आणि ते आलं पाठीमागून लगेच. मला म्हणे काय करतोय baburao? म्हणलं अहो बायकोचे पैसे काढायला आलं होतं ए टी एममध्ये, काही वहिनीचे म्हणलो. ते म्हणा मी आलो बायकोचे काढायला. हा काय जोड झाला का अडचण. लगेच म्हणतो चला आपण पार्टी करू. त्याच्या नादी लागलो, तेवढे सहा हजार सहा हजार खर्चून टाकले. वहिनी आणि बायको आली अशी बोलू सुटली. हं, आता तर मला तर म्हणा घरीच येऊ नका म्हणा तुम्ही. हं, तर काय आता उतरल्या वय ना, आता घरीच जावं लागेल. गोड गोड बोलून आहे ना त्यांना कुठून तरी आणून द्यावं लागतील सहा हजार रुपये. आता बायकोला बांगड्या भरायच्या आहे, ते हात दाखवायला लागले लगेच. हं, कारण ते बहिणी लाडका भाऊ आहे ना त्यांचा, त्यांना पाठवले होते त्यांना त्यांना असं बरोबर.